नमस्कार मित्रांनो, Manjiri kiran sutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आहे manjirita birthday, तिला माहीत नाही आहे. आणि आपण आता डेकोरेशन करतो आहे मंजिरीच्या बड्डेचं आणि तिची भावंड आहेत ती करतायत. तर बघूया काय काय त्यावेळी डेकोरेशन केलं आहे ते. हे आता आमच्या मंजिरीची पूर्ण बड्डेची तयारी चाललेली आहे. हा आहे शौर्य, हा कार्तिक, ही नेत्रा आणि ही आरोही आणि ही आपली तीर्था. बघूया आता तीर्था पण तयारी करते बड्डेची दीदीच्या, आणि कार्तिक पण करतोय बड्डेची तयारी दीदीच्या.
खेळतोय.
हां करा. मंजिरीच्या बड्डेची पूर्ण तयारी झालेली आहे. डेकोरेशन हा आहे सिम्पल, म्हणजे जास्त आपण बनवलेलं नाही आहे, छोटंच बनवलेलं आहे हे डेकोरेशन. ही आरोही मंजिरीची बेस्ट फ्रेंड, हां, आणि ही नेत्रा दीदी
मंजिरीची मैत्रीण.
मंजिरीचीच, म्हणजे आरोहीची मोठी दीदी, हां मोठी दीदी. आता हे मंजिरीचं औषण करतायत मम्मी, मंजिरीची मम्मी.
अगं सुरी ठेव ना.
घे कर.
Happy birthday.
हे बाबा माझं
नेत्रा दीदी आणि आरोही गिफ्ट देताना मंजिरीला.
ह्यांका लावलं नाही, हे तर नाही लावले ना.
तेच मी बोललो.
आज
मग हे ते वरचं पडल तेव्हा.
घे दे.
हा
आता ह्या दीदी, ही दीदी आलेली आहे, पायल दीदी.
पायल पायल. इधर देख.
हे आमच्या मंजिरीचे बहीण भाऊ, ही तीर्था, हा शौर्य.
बहीण भाऊ.
आता वैष्णवी आलेली आहे, मंजिरीची फ्रेंड वैष्णवी.
देव.
दे
Thank you.
चला मग आता केक कापूया.
बस तू अशी ओढी घालू नको जाऊ.
खूप खूप आता मोबाईल.
मग आता एकदम प्रोफेशनलमध्ये कपडे घेऊन आलेले आहे, घालून आलेले आहे एकदम प्रोफेशनलमध्ये. थांब
ए ह्याला पण घे, ए जा.
घे इकडं.
करा, चला चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Manjiri, Birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Manjiri. Happy birthday to you.
चुरा झाला त्याचा.
हो दे, कापून कापून घेतलं ना त्यांनी.
मला कुठं?
त्यांना भरव, पोरांना भरव.
हा घे. हा
आणि ह्यांना भरव.
कार्तिक भरव. हा भरव दीदीला.
ए, इकडे धक्का मारशील.
शौर्य दीदीला भरव. हा बघ इकडे. हा स्वप्नाली भरव तू पण तिला.
त्या बघ.
भरव.
तर मग आता मी पण भरवतो तिला. दे इकडं थोडंसं दे माझ्याकडं.
तू घे, काढ.
नाही असं नाही.
तिकडे बघ.
हे घ्या.
हा.
स्वप्नाली, तू भरव.
बरोबर.
भरवलं का? दे इकडं. माझं नको काढू. हा, नाका.
खा दे खा.
आरोही भरव.
नको, नाही तर पूर्णच रडल.
हा.
हम्म.
आरती.
खा खा तोंडात.
कार्तिक एकदम हे आहे.
बाजूला.